नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज पंधरा एप्रिल रात्रीचे सव्वा सात वाजत आहेत. आज आपण आज रात्रीचा आणि सोळा एप्रिलचा म्हणजेच उद्याचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीरच्या भागात एक पश्चिमी आवर्त आलेला आहे. त्याच्यामुळे या भागात हिमवृष्टीचा अंदाज मागील दोन दिवसापासून सुरू झालेला आहे. पण ही जी हिमवृष्टी होत आहे ही फक्त उंच पर्वतरांगांच्या भागात होत आहे. खालचे जे भाग आहेत त्या भागात पावसाची शक्यता पुढील दोन दिवसासाठी राहील. त्याच्यानंतर एक ट्रफ लाईन उत्तर भारतापासून अरबी समुद्रापर्यंत सक्रिय आहे. एक चक्राकार हवेची स्थिती प राजस्थानच्या पश्चिम भागात सक्रिय आहे. तसेच खाली महाराष्ट्रापासून केरळपर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय झालेली आहे. अरबी समुद्रावर एक अँटीसायक्लोन सक्रिय आहे. आता या ट्रफमुळे थोडंफार दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र तसेच उत्तर महाराष्ट्रात पुढील दोन दिवसात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. पुढे सविस्तरमध्ये सर्व पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याच्यानंतर सध्याच्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर ही जी सॅटेलाईट इमेज आहे ही अपडेटेड नसल्यामुळे यात काही ढग सक्रिय सध्या दिसत नाही. परंतु सातारा जिल्हा, पुणे जिल्हा या भागांच्या थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचे ढग सध्या दाटलेले आहेत. तसेच नाशिक जिल्ह्याच्या पश्चिम भागात सध्या पावसाचे ढग दाटलेले आहेत. तसेच भंडारा, गोंदिया, नागपूर या भागातून सुद्धा सध्या ढग दाटलेले आहेत. नगरच्या काही भागात सुद्धा पावसाचे ढग दाटलेले आहेत आणि या भागात थोड्याफार क्षेत्रासाठी, हे जे सर्व जिल्हे आहेत या भागात थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह सध्या पाऊस सक्रिय आहे. त्याच्यानंतर सर्वप्रथम आपण आज रात्रीचा जिल्हावाईज हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर तालुका वाईज. जर जिल्हावाईज आज रात्रीचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज सातारा जिल्ह्यात सध्या थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस सक्रिय आहे. त्याच्यामुळे आज रात्रीसाठी सुद्धा सातारा जिल्ह्यात पावसाची शक्यताही राहील. तसेच पुणे जिल्ह्यात सुद्धा पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. नाशिक जिल्ह्यात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. नगर जिल्ह्याच्या पश्चिम दक्षिण भागात सुद्धा एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पुढील काही तासासाठी राहील. त्याच्यानंतर गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पुढील दोन ते तीन तासासाठी राहणार आहे. अमरावती जिल्ह्याच्या उत्तर भागात सुद्धा एखाद दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी आहे. उर्वरित काय पाऊस सध्या कुठे दिसत नाही. हे जे सर्व जिल्हे आहेत नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा तसेच गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावतीचे उत्तर भाग या भागात हे हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यातून फक्त मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पुढील काही तासासाठी राहील. त्याच्यानंतर जर तालुका वाईज जर आज रात्रीचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज रात्री थोडंफार वेल्हे, भोर, पोलादपूर, महाबळेश्वर, वाई, खंडाळा, मेढा, सातारा, कोरेगाव तसेच सासवड, बारामती या पट्ट्यातून आज रात्रीसाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तसेच निरा, जेजुरी या भागात सुद्धा जर स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज आज रात्रीसाठी आहे. त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्यात नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, निफाड, चांदवड, देवळा, कळवण, सरगना पॉईंट या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पुढील चार ते पाच तासासाठी राहील. या भागात थोडंफार त्र्यंबकेश्वरच्या भागात थोड्याफार आसपास मेघगर्जनेसह पाऊस सध्या सक्रिय आहे. तसेच सरगाना सुरगाणाच्या आसपाससुद्धा मेघगर्जनेसह पाऊस सध्या सक्रिय आहे. त्याच्यानंतर विदर्भात नागपूर जिल्ह्यात जो सध्या पावसाचा ढग सक्रिय आहे तो हिंगणा, उमरेड या भागात आहे. त्याच्यामुळे पुढील काही तासात भिवापूर, कुही, कलामेश्वर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. तसेच सेलो, वर्धा जिल्ह्यात सेलो, हिंगणघाट या पट्ट्यात जर स्थानिक वातावरण निर्माण झालं तर आज रात्रीसाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. त्याच्यानंतर भंडारा जिल्ह्यात लाखनी, लखनदूर, पावनी, ब्रह्मपुरी, नागभीर, चिमूर तसेच गोंदिया जिल्ह्यात देवरी, अर्जुनी तसेच मोरगाव, गडचिरोली जिल्ह्यात कोरची, कुरखेडा, धनोरा, आरमोरी या पट्ट्यातसुद्धा ढगांची निर्मिती झाली पुढील काही तासासाठी तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. आणि अमरावती जिल्ह्यात उत्तर भागात वरुद, मोर्शी, चंदन बाजार तसेच चंदून रेल्वे, सुरजी, अंजनगाव, अचलपूर, चिखलदरा, धरणी या भागात सुद्धा सध्या ढग पावसाचे सक्रिय आहे. त्याच्यामुळे या भागात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पुढील तीन ते चार तासा तासासाठी राहील. तर हे झालं आज रात्रीसाठीचं. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला सोळा एप्रिलचा तर उद्या कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. त्याच्यानंतर पालघरचे दक्षिण भाग, ठाणे दक्षिण भाग, रायगड दक्षिण भाग या भागात सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. या जिल्ह्यांचा दक्षिण घाट भाग आहे त्या भागातच हा पाऊस राहू शकतो. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगरचे पूर्व भाग सोलापूर या पट्ट्यात सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालं, तसेच जळगाव या पट्ट्यात सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालं तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. थोड्याफार क्षेत्रासाठीच हा पाऊस असेल. त्याच्यानंतर अमरावती, नागपूर, भंडारा, वर्धा, गोंदिया या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच सोळा एप्रिलसाठी राहील. सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. त्याच्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, लातूर, बीड, परभणी, अकोला, वाशिम या भागात काय पावसाची शक्यता उद्यासाठी नाही आहे. हे जे सर्व जिल्हे आहेत ते. तर हा झाला आपला हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने उद्यासाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर धाराशिव जिल्ह्यात उद्या मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिला आहे. सांगली, सोलापूर, पुणे, अहमदनगर, परभणी, हिंगोली, नांदेड या सर्व जिल्ह्यातून सुद्धा हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट उद्यासाठी दिलेला आहे. उर्वरित काय रा राज्यात हवामान खात्याने कोणत्याच जिल्ह्यात अलर्ट दिलेले नाही आहेत. मात्र आपल्या अंदाजानुसार नाशिक, सातारा, कोल्हापूर, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजे सोळा एप्रिलसाठी आपला अंदाज आहे. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.